नगर शहरात दौंडचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख यांच्यावर हल्ला, गाडीची तोडफोड, नागरिकात संताप. नगर शहरातील स्टेट बँक चौकात आज संध्याकाळी दौंडचे माजी नगराध्यक्ष बादशाह शेख यांच्यावर हल्ल्याची धक्कादायक घटना घडली होती. या हल्ल्यात त्यांच्या चारचाकी गाडीची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. घटनेनंतर परिसरात मोठी नागरिकांची गर्दी जमली होती. काही वेळ वातावरण तणावपूर्ण झालं होतं. माहिती मिळताच पोलीस प्रशासन तातडीने घटनास्थळी दाखल झाले व परिस्थितीवर नियंत्रण मिळवलंय. सध्या पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केल्याचे सांगितले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार काही दिवसांपूर्वी बादशाह शेख यांनी नगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. या वादग्रस्त वक्तव्यानंतर आज झालेल्या हल्ल्याशी त्याचा संबंध जोडला जातोय. हा हल्ला संग्राम जगताप यांच्या कार्यकर्त्यांकडूनच झाल्याचे बोलले जात असून तथापि पोलिसांनी अधिकृत पुष्टी केलेली नाही. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. पोलिसांनी पुढील तपास वेगाने सुरू केलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.